नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण अशा पदार्थाची रेसिपी बघत आहोत जे की तुम्ही एकदा बनवला तर महिनाभर तुम्हाला रोज हॉटेलसारखे नाश्ते खायला भेटतील. तर आज आपण प्रीमिक्सची रेसिपी बघत आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. एकाच वाटीनं आपल्याला सगळी मापं घ्यायची आहेत आणि ही डाळी स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा मेथीदाणे टाकून घ्यायचं आणि अर्धी वाटी कांदा पोहे टाकून घ्यायचे आहेत. नॉर्मली आपण जे कांदा पोहे बनवतो ते पोहे आहेत हे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर कढईमध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना इथं एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे पूर्णपणे मंद गॅसवरती आपल्याला हे 5 ते 6 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत आणि डाळींचा कलर बदलू द्यायचा नाही. तर बघू शकता छान असं मी हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अगदी कुरकुरीत बनतात. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. तर अगदी पिठासारखं हे दळलं जात नाही, थोडंसं रव्यासारखं रवाळ बनतं. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घेतलेलं आहे आणि सेम जसं रवा असतो त्या पद्धतीचे हे रवाळ पीठ बनून तयार झालेलं आहे.
आता हे
तयार झालेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि ज्या वाटीनं आपण उडीद डाळ घेतलेली होती त्याच वाटीनं तांदळाचं पीठ 2 वाटी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते देखील तुम्ही नक्कीच पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आता 2 वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ एकत्र एकजीव झालं पाहिजे. तर मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे प्रीमिक्स बनून तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून महिनाभरासाठी पॅक करून ठेवू शकता. आता या प्रीमिक्सपासून आपण वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे ते बघूयात. तर इथे मी 2 वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आणि सोबत 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना अजून थोडंसं पाण्याची गरज लागली तर अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जास्त पातळ नाही बनवायचं. तर थोडंसं पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. वेळ असेल तर अर्धा तास देखील तुम्ही हे मिश्रण भिजत ठेवू शकता. आता इथे 20 मिनिटे झालेली आहेत. छान असं आपण मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. थोडंसं दाटसर वाटत असल्यामुळे अजून थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेऊयात, जास्त पाणी वापरायचं नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि सोबतच अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती आता तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल आणि पाणी टाकून छान असं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तवा व्यवस्थित सेट होतो. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि यावरती जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण अलगद हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आपण डोसा बनवत आहोत. गॅसची फ्लेम आता मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती तेल, तूप, बटर जे काही आवडत असेल ते लावून छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने भाजून घेतल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर बेटर अजून पातळ केला तर अजून कुरकुरीत डोसा बनून तयार होतो, पण मी इथे एकाच बेटरपासून 3 रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे मी इथे बेटर जास्त पातळ केलेलं नाही. जसं आपण डाळ तांदूळ भिजवून डोसा बनवतो त्याच चवीचा हा डोसा बनून तयार होतो आणि पटकन बनून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही हे प्रीमिक्स नक्कीच घरी बनवून ठेवा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आता राहिलेल्या बेटरपासून आपण दुसरी रेसिपी बनवूयात. जर बेटर जास्त पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे तांदळाचं पीठ टाकून मिक्स करून घेऊ शकता, पण हे बेटर बरोबर आहे त्यामुळे यामध्ये मी टाकलेलं नाही. आता यामध्ये काही चिरलेल्या भाज्या टाकून घेऊयात, जसे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, शिमला मिरची. आणि तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही गरम मसाला पावडर किंवा भाजलेल्या जिरेची पावडर टाकून घेऊ शकता, किंवा तुम्हाला अजून मसाले टाकायचे असतील तर आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाले टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतल्यानंतर जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण बाहेरच्या बाजूने आतमध्ये टाकत जायचं आहे आणि मिश्रण टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि सगळे आप्पे आपल्याला फ्लिप करून घ्यायचे आहेत. फ्लिप करून घेतल्यानंतर पुन्हा झाकण लावून 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही इथे एका बाजूने छान असा कलर आलेला आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील छान असं 2 मिनिटे मध्यम आचेवरती भाजून घेऊयात. तर तयार झालेलं आहे तिथं आपले मस्त असे डाळ तांदूळचे आप्पे खाण्यात अगदी भन्नाट चवीचे लागतात. अगदी पटकन आपलं हे काम होऊन जातं, जास्त झंझट नाही. रात्रभर डाळ तांदूळ भिजत ठेवा, वाटा हे काही सुद्धा नाही. आता याच मिश्रणातून आपण तिसरी रेसिपी पाहूयात. तिसरी रेसिपी बनवण्यासाठी तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि जे मिश्रण शिल्लक राहिलेलं आप्प्यामधलं ते मिश्रण टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती झाकून 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, वरून तेल लावून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपला हा उत्तप्पा बनून तयार होतो. याच सेम मिश्रणातून आपण इडली देखील बनवू शकतो, अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. नक्कीच ट्राय करून पहा, अगदी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. एकदा प्रीमिक्स बनवून ठेवला तर तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता आपण यापुढची रेसिपी पाहूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे दही टाकून घ्यायचं. दही जास्त आंबट नसेल तर अर्धी वाटी देखील दही तुम्ही इथे वापरू शकता. आणि यामध्ये आता एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ मिश्रण बनवायचं नाही आपल्याला हे. तर बघा, अजून थोडंसं मी इथं पाणी टाकून घेते अर्धी वाटी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स करून घेतल्यानंतर 15 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला भिजत ठेवायचं आहे. यामध्ये जास्तीचं पाणी टाकायचं नाही, कारण की आपल्याला दाटसर असं हे मिश्रण बनवायचं आहे. 15 मिनिटांनंतर यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघून घेऊ शकता. अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा खिसलेले आले, थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरलेली, चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ता देखील बारीक चिरून टाकू शकता, कांदा चिरून टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पाव चमचा हिंग टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी फ्लफी आणि सॉफ्ट बनतं हे मिश्रण. आता हे मिश्रण बनून तयार झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने अशा पद्धतीचा शेप देऊन घ्यायचा आहे, जसं आपण मेंदू वडे बनवतो त्या पद्धतीने. जर तुम्हाला हाताने शेप द्यायला अवघड जात असेल तर घरामध्ये चहाची चाळण असते, त्या चाळणीवरती तुम्ही हे वडे बनवून घेऊ शकता. तर मला सगळ्यात जास्त सोपी प्रोसेस वाटते ती चहाच्या गाळणीची, त्यामुळे मी चहाच्या गाळणीवर हे वडे बनवून घेतलेले आहेत आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवरती तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने इथे मी हे वडे बनवून घेतलेले आहेत. आता मध्यम आचेवरती छान आपल्याला खमंग आणि खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवरती पुन्हा 2 मिनिटे हे तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मेंदूवडे बनवून तयार होतात. जर तुम्हाला मेंदूवडे बनवण्यासाठी अवघड जात असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे भजी देखील बनवू शकता, अगदी अप्रतिम लागतात चवीला. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदा तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवले तर महिनाभर तुम्हाला टेन्शन नाही, रोज तुम्ही वेगवेगळे नाश्त्याची रेसिपी बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरती भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी आहेत, 7 दिवसाच्या 7 नाश्त्याच्या रेसिपी किंवा शाळेला उशीर झाला असेल तर वेगवेगळ्या पटकन होणाऱ्या डब्याची रेसिपी आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि तुम्हाला यामधली कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली हे देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.